सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेली आहे. महाराष्ट्र शासनाची ती एक नाविन्यपूर्ण अग्रेसर योजना आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र शासनाचा जरी उद्देश या ठिकाणी प्रामाणिक वाटत असला तरी सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला मात्र ही योजना फसवी योजना अशी वाटत आहे. कारण अनेक योजना आल्या आणि अनेक योजना गेल्या, परंतु ही जी योजना आहे ह्या या योजनेची प्रामुख्याने चर्चा संपूर्ण सोशल मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा झाली. ही योजना कशा पद्धतीनं राजकीय लोकांनी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून या ठिकाणी प्राधान्याने महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. या योजनेची चेष्टा सुद्धा महाराष्ट्रात एकदम ग्राउंड लेवलला झाली. अनेक लोकांनी याच्यावरती रील्स बनवल्या, व्हिडिओ बनवल्या आणि त्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेल्या सुद्धा आपण सर्वांनी पाहिल्या. लाडकी बहीण योजना योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक महिलांनी प्रामुख्यानं कागदपत्रांची जुळवाजुळव केली आणि या कागदपत्रांची जुळवाजुळव करत असताना यांच्या नवरदेवाची मात्र दमछाक झालेली आपल्याला पाहायला मिळून आली. पंधराशे रुपये या योजनेचा लाभ काही मोठा लाभ नाही, पण माणसाची मानसिकताच अशी झाली आहे, जे जे मोफत ते ते पौष्टिक. म्हणून अनेक उच्च सोसायटीतल्या महिलांनी सुद्धा या योजनेसाठी फॉर्म भरलेला आपल्याला पाहायला मिळून येतो. पहिल्यांदा ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपल्याला फॉर्म भरायला लागत होता, नंतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन भरायला लागत होता, पंचायत समितीच्या कार्यालयात जाऊन भरायला लागत होता, नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये जाऊन आपल्याला हा फॉर्म भरायला लागत होता. पण सध्याचे प्रस्थापित नगरसेवक असतील, आमदार असतील, त्यांनी या योजनेचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात केला. एवढंच काय, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच गावांमध्ये अक्षरशः लाऊडस्पीकर लावून, रिक्षावरची स्पीकर योजना लावून, शहरी भागात सुद्धा रिक्षावर स्पीकर लावून या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करण्यात आला. या योजनेचा लाभ घ्यावा म्हणून अनेक ठिकाणी बॅनर सुद्धा त्यांच्या फोटोसह लावण्यात आले. परंतु बांधवांनो, आज तागायत ही योजना अजून तरी चालू झालेली नाही आणि कधी चालू होईल हे सुद्धा अजून प्रामुख्यानं महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी उघड केलेलं नाही.
परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक लोकांनी, अनेक महिलांनी लाडकी बहीण म्हणून अर्ज केलेले आपल्याला पाहायला मिळून येतात. माहिती अधिकारात माहिती मागितली असता अजून किती अर्ज आले, आतापर्यंत किती अर्ज आले याची माहिती महाराष्ट्र शासन देऊ शकलेलं नाही. परंतु बांधवांनो, नवीनच आता एक उलगडा झालाय की ऑनलाईन फॉर्म भरत असताना, ही प्रक्रियेतून पार पडत असताना आता काही महाठग याच्यामध्ये उतरलेले आहेत. म्हणजे सायबर क्राईमवाले याच्यावरती डोळा ठेवून आहेत. प्रोसिजर अशी आहे, ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरता त्यावेळेस एक ओटीपी येतो आणि तो ओटीपी त्या ठिकाणी डाउनलोड करायचा असतो. पण काही महाठग अडाणी महिलांची, ग्रामीण भागातल्या महिलांची, शहरी भागातल्या महिलांची या ठिकाणी फसवणूक करताना आपल्याला पाहायला मिळून येत आहे. हा ओटीपी आला की ओटीपी पहिल्यांदा आम्हाला सांगा, अकाउंट नंबर याच्यावर तुम्ही शेअर करा असं म्हणून त्यांची फसवणूक कशा पद्धतीने केली जाते याचा प्रामुख्यानं व्हिडिओ आपण या ठिकाणी हा आणि नंतर आपण या विषयावरती पुढे सविस्तर बोलू.
लाडकी बहीण योजनेकरता कॉल आलाय तर सावधान, कारण लाडकी बहीण योजनेच्या नावे सध्या फ्रॉड कॉल येत आहेत. अनेक महिलांना सायबर भामट्यांनी गंडा घातलेला आहे. बुलेटिनच्या सुरुवातीलाच या संदर्भातला हा खास रिपोर्ट. लाडकी बहीण योजनेकरता कॉल आलाय, सावधान. लाडकी बहीण योजनेच्या नावे फ्रॉड कॉल, अनेक महिलांना सायबर भामट्यांचा गंडा. लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची राज्यात लगबग सुरू आहे. आता सायबर भामट्यांनी महिलांची फसवणूक करायला सुरुवात केली आहे. पुण्यातल्या येरवड्यात अंगणवाडी सेविकांच्या नावे महिलांना फोन येत आहेत. ऑनलाईन अर्ज भरून देतो अशी बतावणी केली जाते. लिंकवर माहिती भरल्यानंतर त्याचा येणारा ओटीपी दिल्यावर महिलांच्या बँक खात्यातून पैसे गायब होत आहेत. पुण्याचे माजी नगरसेवक सिद्धार्थ झेंडे यांनी या संदर्भात पोलिसात तक्रार केली आहे.
माझ्या प्रभागामध्ये चार महिलांची फसवणूक झालेली आहे. कोणीतरी निनावी फोन करतं, एकच नंबर आहे ज्याच्यावरनं फोन आलेले आहेत आणि या महिलेंना सांगितलं जातं तुमचं बँकेचं अकाउंट आणि ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवल्यानंतर त्या अकाउंटमधनं पैसेच गायब झाल्याचा प्रकार हा घडलेला आहे आणि हा अंगणवाडी सेविकेच्या नावाने कॉल येतो.
सायबर भामट्यांनी आता गोरगरीब महिलांची फसवणूक करण्याचा धंदा हा सुरू केलाय. लवकर नोंदणी झाल्यास दीड हजार रुपये तातडीनं मिळतील अशी आशा महिलांना आहे. याचाच गैरफायदा सायबर भामट्यांकडून घेतला जातोय. तुम्हालाही असा फोन आला तर फोनवर माहिती देणाऱ्याच्या मधाळ बोलण्याला भुलू नका. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सरकारनं सांगून दिलेल्या पद्धतीनंच भरा, अन्यथा तुमचंही बँक खातं रिकामं होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
महिला म्हणजे एक अशी कुटुंबातली सर्वात मोठा आधार आहे आणि ती काडी काडी करून आपल्या संसाराची उभारणी करत असते. संसाराला हातभार लागावा म्हणून ती अनेक गोष्टी नवऱ्यापासून लपवून करत असते. मुलांना याच्यातून दोन रुपये जमा करून, दोन रुपयाची जमापुंजी जमा करून किंवा आपल्या अकाउंटवरती ते साठवून त्याचा हातभार आपल्या संसाराला लागावा म्हणून अनेक महिला अशा पद्धतीने काम करत असतात. नवऱ्याला यातल्या बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. मग अशी आयुष्याची काळी काळी जमा करून केलेली जमापुंजी जर एखादा ठग त्याच्यावर डल्ला मारत असेल आणि तुमच्या अकाउंटवरचा बॅलन्स डायरेक्ट त्याच्या अकाउंटवरती वर्ग होत असेल आणि शून्य मिनिटात कळायच्या आधी तुमचं अकाउंट झिरो बॅलन्स झालेला असेल. हीच गोष्ट आज तुम्ही बघितली व्हिडिओच्या माध्यमातून पुण्यामध्ये घडलेली आहे. येरवड्या या ठिकाणच्या अनेक महिलांच्या तक्रारी आता सायबर क्राईमकडे येऊ लागलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं क्राईमच्या माध्यमातून अनेक महिलांना फसवलं जात आहे. आपण हुशार झालं पाहिजे. बँका अनेक वेळा ओरडून ओरडून सांगत असतात की आपल्या अकाउंटवरती आलेला ओटीपी आपण कुणालाही सांगू नये. या ओटीपीच्या माध्यमातून अनेक लोकांची फसवणूक अशा पद्धतीने केली जाते. अनेक युक्त्या हे सायबरवाले अशा पद्धतीने लढवत असतात. हे ठकास महाठक आहेत असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगत ठरणार नाही. महिलांचा फायदा झालेला नाही तर उलट महिलांचा तोटाच या ठिकाणी झालेला पाहायला मिळून येतोय. म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे, आपण हुशार झालं पाहिजे, कोण आपल्याला फोन करतोय याची आपण सहनिशा केली पाहिजे. म्हणून आपण पहिल्यापासून सांगतोय की आपल्या धडावर आपलं मुंडकं असलं पाहिजे आणि आपल्या मेंदू डोक्यामध्ये आपला मेंदू असला पाहिजे आणि आपण त्याची चिकित्सा केली पाहिजे आणि नंतरच आपण त्याच्यावर प्रतिक्रिया केली पाहिजे. लोकांना आपण त्या पद्धतीने प्रतिसाद दिला पाहिजे. नाहीतर रस्त्या रस्त्यावर, नाक्या नाक्यावर, गल्ली बोळामध्ये, शहरामध्ये, ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीमध्ये, झेडपीमध्ये असे अनेक दलाल अनेक दलाल या ठिकाणी फिरताना आपल्याला पाहायला मिळून येतात. पण आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. गव्हातनं खरा निवडून ठेवावा अशा पद्धतीनं यांना आपण निवडून ठेवलं पाहिजे. यांच्या बोलण्यावरती विश्वास न ठेवता आपण त्यांना पारखून पाहिलं पाहिजे. उलट प्रश्न विचारून त्यांना आपण भांबावून सोडलं पाहिजे. कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये हे नेहमी अडकतात, बोलताना अडखळतात, काहीतरी गोष्टी लपवतात, उलट सुलट उत्तरं देतात. तुम्ही कुठून बोलताय, काय बोलताय, जवळची खून सांगा, मी माझा ओटीपी तुम्हाला का सांगू, असे प्रश्न आपण या महाठगांना विचारले पाहिजे. तरच आपण या गोष्टीमध्ये सावरू शकतो, नाहीतर लुटणारे जागोजागी उभेच आहेत. लक्षात ठेवा, सावध भूमिका घ्या.
महाराष्ट्र शासनाची जरी भूमिका असेल, चांगली फायद्याची भूमिका असेल, तरी सुद्धा कुठल्या ना कुठल्या मार्गानं हे महाठग आपल्याला लुटण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून उघडा डोळे, बघा नीट, सावध राहा, सावध व्हा, सतसत विवेकबुद्धीनं विचार करा, एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करतो. बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल तर Avinash Mohite Official या यूट्यूब चॅनल आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येने सबस्क्राईब करावं, कारण असे नवनवीन व्हिडिओ नेहमीच आपल्याला पाहायला मिळतील आणि याच्यातून आपल्याला एक प्रबोधन आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जनतेचं करता येईल. एवढं, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.